एकच वादा.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की.
पुढे जाऊ नका बरं.
तुमच्याकडे
वरती घ्या इकडे.
दादा मध्ये गेला तो गळ्यातला झेंडा हातात घ्या बरं का.
फोटो काढायला इथं जागेवर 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 असा पकडू दादा.
जावा सावकाश सावकाश. तो हा. जावा खाली पकडा आता. हळूहळू जावा मागे.
पुढे पकडा ना, पुढच्या रोडला पकडा.
हा, तिथं खाली पकडायचं.
त्या साईडला नाही पकडायचं. हा, तिथे पकडला दोन्ही.
तुमचा खालचा हात आहे ना, तिथंच पकडायचं लटकल्यावर.
दोन्ही हाताने.
जावा थोडं थोडं मागं जावा. खाली पकडा आता.
खाली बसून घ्या आता थोडं.
बसा खाली, खाली बसा पायावरती. लोड द्या, पायावरती बसा दादा, पायावरती बसा, पायावरती. हा.
बसा बसा दादा.
बसा खाली, बसा, अजून खाली जाणार आहे.
थांबा,
हेल्मेट, हेल्मेट. हा, हा, बस बस बस, लटका आता.
थोडा पाय थोडा खाली. हा, बरोबर, इकडे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
इकडे बघा, इकडं. हात सोडा, इकडे बघा. फिरा.